लोकसभेत एक देश एक निवडणूक संबंधीचं विधेयक सादर. विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव. विधेयकामुळे संविधानाच्या मूलभूत संरचनेला धोका असल्याची विरोधकांची भूमिका. संविधानात तरतूद असलेली संघराज्य रचना कोणीही बदलू शकत नाही, कायदेमंत्र्यांचं स्पष्टीकरण. राज्यसभेत संविधानावरील चर्चेच्या वेळी सदनाचे नेते JP Nadda यांनी लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची दिली ग्वाही. विधानसभेत आज परभणी आणि बीड प्रकरणी विरोधकांच्या स्थगन प्रस्तावाची मागणी अध्यक्षांनी फेटाळल्यावरून विरोधकांचा सभात्याग. दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावरील चर्चेला सुरुवात. विधानपरिषदेच्या सभापतींची निवडणूक येत्या 19 डिसेंबरला घेण्याची घोषणा. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. नागपूर विधानभवनात आज Uddhav Thackeray यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट.